आज भाजप सत्तेत आहे सत्तेत येण्यापूर्वी दोन हजार चौदाला धनगर आरक्षणाच्या बाबतीत फडणवीस साहेबांनी हे सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही आरक्षण देऊ किती कॅबिनेट झाल्या साडेसात वर्ष तुम्ही सत्तेत आहात शब्द दिल्यानंतर त्या कॅबिनेटमध्ये निर्णय तरी तुम्ही घेतला का सुप्रियाताईंनी मराठा आरक्षणाचा मुद्दा धनगर आरक्षणाचा मुद्दा लिंगायत आरक्षणाचा मुद्दा त्याच्याचबरोबर मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा हा पार्लमेंटमध्ये सातत्याने मांडला तिथंच मार्ग नाही तो। का तोडगा निघू शकतो पण भाजपच्या एकही खासदाराने आणि सत्तेत असणाऱ्या नेत्याने हा मुद्दा केंद्र सरकारकडे ने नेला नाही त्यामुळेच कुणीतरी आरक्षण देते आणि भाजपचेच काही कार्यकर्ते हे कुठेतरी कोर्टात जातात आणि आरक्षणाच्या विरोधात जातात सदावरते हा कोणाचा माणूस आहे देवेंद्र फडणवीसांचा आहे आज जर ओबीसी राजकीय आरक्षण जे कोर्टामध्ये अडकलेलं आहे ज्याच्यामुळे जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका नगर परिषद याचे इलेक्शन होत नाहीत सामान्य लोकांना प्रतिनिधित्व इथं मिळत नाही कोण गेले कोर्टामध्ये या आरक्षणाच्या विरोधात भाजपचा व्यक्ती गेलेला आहे त्यामुळे हे काय भाजपचे जे लोक आहेत त्यांना काय कळतं तर दोन समाजामध्ये वाद निर्माण करायचा आता लोकसभेमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी करायचं खासदार निवडून आणायचे शेतकरी वाऱ्यावरे बेरोजगार युवा वाऱ्यावर आहे विद्यार्थी वाऱ्यावर आहे सामान्य लोक वाऱ्यावर आहेत त्यांच्याबद्दल कुणी बोललं जात नाही पण फक्त एक समाजा समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न या सत्तेतल्या लोकांकडनं केला जातो आणि त्याच्यात मध्ये फक्त त्यांना एकच विचार डोक्यामध्ये राजकीय पोळी भाजणं आणि सत्तेत येणं बाकी काय यांना कळत नाही आणि भाजप बरोबर जे आज नेते गेलेले आहेत ते जर भाजपच्याच विचारातून विचार करत असतील तर कुठल्याही प्रकारचं आरक्षण या सगळ्यांना द्यायचं नाही आहे याच्या आधीसुद्धा अनेक वेळा आपण जर बघितलं आहे तर आरक्षणाच्या नावावर फक्त गोंधळ निर्माण करायचा खरं तर एक सापन सामान्य कुटुंबातलं प्रतिनिधित्व म्हणून सामाजिक कार्यकर्ता म्हणून जरांगे पाटलांनी खूप मोठा लढा लढला पण याच्यामध्ये जे काय आरक्षण दिले आरक्षण तर दिलंच नाही पण जे काही निर्णय सरकारने घेतला आहे त्याच्यामध्ये निर्णय काय हा कोणालाच काय कळालेला नाही याच्यामध्ये अजून स्पष्टीकरण यावं यासाठी सगळे प्रयत्न करत आहेत त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर धनगर आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा पहिल्या कॅबिनेटमध्ये निर्णय हा होणार होता पण किती कॅबिनेट गेला किती वेळा सत्तेत आले तरी त्या बाबतीत निर्णय कुठेही घेतला गेला नाही आमचं सातत्याने हेच म्हणणं आहे की पन्नास टक्क्याच्या जा पुढे जाऊन आपल्याला जर आरक्षण देता आलं तेच आरक्षण टिकू शकतं आणि पन्नास टक्क्याच्या पुढे जाऊन आरक्षण दिलं आहे का तर शंभर टक्के ईडब्ल्यू एस कोटामध्ये दहा टक्के कोटा आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या पुढे जाऊन घटनात्मक दुरुस्ती करून हे दिलं गेलं आहे मग अशा पद्धतीचं आरक्षण मराठा समाजाला जे टिकेल जे टिकू शकतं जर द्यायचं असेल धनगर समाजाला द्यायचं असेल लिंगायत समाजाला द्यायचं असेल मुस्लिम समाजाला द्यायचं असेल तर आपल्याला घटनात्मक दुरुस्ती ही करावी लागेल आणि त्यासाठी केंद्र सरकारशी बोलावं लागेल मोदी साहेब अनेक वेळा महाराष्ट्रात येऊन गेले पण महाराष्ट्रामध्ये सत्तेत असणाऱ्या लोकांचं धाडस कुठेही झालं नाही मोदी साहेबांना बोलावं किंवा सर्व समाजाला न्याय द्यायचा असेल आणि कोर्टामध्ये टिकणारं आरक्षण द्यायचं असेल तर आपल्याला घटना दुरुस्ती पार्लमेंटमध्ये करावी लागेल आता तिथं पार्लमेंट केंद्र सरकारची सुरू आहे त्यामुळे मोदी साहेबांना जाऊन इथं शिष्टमंडळ तीन लोकांचं शिष्टमंडळ ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री साहेब आहेत देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि एकनाथ आणि आदरणीय दादा सुद्धा आहेत त्या तिघांनी जावं आणि या सगळ्यांच्या वतीने तिथं जाऊन आवाज उठवावा की घटनात्मक दुरुस्ती करून पन्नास टक्क्याच्या पुढे जे आरक्षण टिकू शकतं असं आरक्षण महाराष्ट्रासाठी द्यावं मात्र दादा आता धनगर समाजाचे नेते जे म्हणतात की शेळ मेंढी महामंडळाचे माजी अध्यक्ष